मुंबईत बांधकाम व्यावसायिकांना TDRचा वापर बंधनकारक करणारी नवीन नियमावली लागू करण्यात आली आहे. तशाच प्रकारे चौथ्या मुंबईच्या दिशेने विकासाच्या पाऊल वाटेवर असणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रातील बांधकाम व्यावसायिकांना आता TDR वापरणं बंधनकारक असणार आहे. अंबरनाथ नगरपालिका प्रशासकांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून बहुतेक अंबरनाथ नगरपालिका ही MMR क्षेत्रातील पहिली नगरपालिका ठरली आहे. विकास हस्तांतरण हक्क अर्थात TDR विक्रीत MMRचा शिरकाव होऊ नये म्हणून वारंवार 4 वेळा तरी या विक्रीचे टेंडर हाणून पाडणाऱ्या या क्षेत्रातील मंडळींना शह देण्यात MMRला यश आले असून नवीन निकषामध्ये बदल करून TDRची मक्तेदारी असणाऱ्यांना लगाम लावल्याने विकास कामांना गती मिळणार आहे. शेतकरी किंवा जमीन मालकाला सरकारी योजनांच्या आरक्षित भूखंडाच्या बदल्यात मिळणाऱ्या लाभाला TDR किंवा बाधित क्षेत्राचा मोबदला दिला जातो. इमारत बांधकामात अधिक क्षेत्रफळ वाढवण्यात त्याचा फायदा जमीन मालकाला मिळत होता. मात्र सध्या प्रीमियम नावाचं विकासकाला अधिक क्षेत्रफळ पालिकेकडून मिळत असल्यामुळे या TDRचा वापर कमी होऊ लागलाय. त्यामुळे अंबरनाथ नगरपालिकेने प्रीमियम आणि TDRचा वापर सारख्याच प्रमाणात करण्याचे धोरण आखले आहे. त्यातून पालिकेला आरक्षित भूखंड आणि जमीन मालकाला आर्थिक लाभ मिळवणं सोपं जाणार आहे. मात्र सदर जागेचा TDR हा बांधकाम व्यावसायिकांना वापरणं बंधनकारक केल्यामुळे अनेक जागा मालकांना त्याचा फायदा होणार आहे. तसेच खाजगी जागा मालक आपल्या जागा देतील, त्यामुळे विकास कामाला गती मिळणार आहे.